काय सांगू भाऊ तुले, उतरवली अंडी आणि झाली मग बुवाची थंडी.
हा अरे बाप.
हाव.
तुला का खोटं वाटते भाऊ?
काय बी सांगतो रे मग तू आता.
जाय बे, काही फेकतो तू.
खोट
हे, काय बी सांग.
नाही ना हो भाऊ, खरी आहे गोष्ट.
काय बी सांगतो.
नाही नाही नाही, काही फेकतो तू.
पहा भाऊ मग तुम्ही.
सांग.
रुको जरा, सबर करो. बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का. हाँ.
आता तर एका सरनं गोष्ट सांगली भाऊ.
हो.
मग आता दादा सांगितलं, सांगा हो रवी.
मी सांग मी सांगू का?
सांगा भाऊ, सांगा
सांग ना भाऊ.
जाऊ दे भाऊ.
भाऊ रवींद्र दादा.
अरे सांगा सांगा.
अरे सांग सांग.
सांगू का मग?
सांगा भाऊ, सांगा भाऊ.
सांग मग विषय का?
मा बुवाची सांगू का?
हा भाऊ.
मग
वाची.
काय सांगू भाऊ तुले? मा बुवाडा जिम मारे ना.
अरे बापरे.
बापरे, म्हातारपणात
जाय म्हणजे जवानच होता ना रे चांगला.
जवान होता का तेच तरी म्हटलं.
म्हणजे जसं जसं अरे म्हातारे लोक तुला काय माहिती आहे, सात सात भाकरी खात पहिले.
अरे बापरे,
बापरे.
हा.
तुझ्या बघा दहा खाता.
एवढ्या एवढ्या.
मग हा, मग दोन टायमात चौदा खाते ना.
डबल ना. हा, सांग तू.
मग काय सांगू भाऊ, मा बुवा दररोज जिम मारतच आहे ना.
हा.
हम्म.
आणि सकाळी उठला की जिम
अरे बापरे.
जी.
आणि रात्री उठला की जिम.
बापरे.
अरे बुवा.
हा, आणि मा बुवाले डायरेक्ट दवाखान्यातून गोळ्या आणल्या होत्या जिमसाठी.
ना. बाप.
हा, झपल्यानंतर खात जाय आणि उठायच्या पहिले खात जाय रे भाऊ.
बापरे.
हा, आणि
हा, मग मग काय झालं?
झोपल्यानंतर.
मग मग काय आलं भाऊ, मग मा बुवा रात्री म्हणजे संध्याकाळी जातो की तो डायरेक्ट सात अंडी पेत जाय.
अरे बाप.
बापरे, एवढे.
बिना पो बिना पोत्राचे.
बाप. अरे बापरे, बिना.
हा, काय सांगू मग तुले, मा बुवानं पेले डायरेक्ट सात अंडे.
अरे बापरे.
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 हा, आणि मा बुवा डायरेक्ट असं त्यानं बुवानं पाहिलं की आपला टाइम झाला साला रनिंगचा.
हा.
हो.
दररोज रनिंगला जात जाय मा बुवा, खतरनाक होता मा बुवा.
असं का?
मा बुवाचा जरा लय भारी होता मग.
हाव का भाऊ?
कसा कसा पाहिजे?
आता पै आता माणसाने पळतच जाय. गो गोळा आढून तर एक किलोमीटर राहत जाय आणि मा
जॉगिंग जॉगिंग.
बापरे.
बुवाडा एक किलोमीटर राहत जाय माझ्या.
अरे बाप.
असा जोरात पळत जाय डायरेक्ट.
आठ किलो देवळा हो जा वाची मग.
सत्तर ऐंशी अशी ना रे भाऊ.
बाप बाप बाप.
हा, काय माहित नाही हो, ते सांगते माझ्या बाबा मला.
गाडी उभी स्पीड होती का मग?
हा.
हाव का?
मग पळता पळता डायरेक्ट असा पळत चालला जोरात.
हा, काय रोडा ना का?
हा, रोडा ना.
हा.
आणि मग मा बुवाला दिसली वो याच्या बुवाची रिक्षा.
अरे बाप.
अरे वा.
डायरेक्ट दुरूनच ना.
रिक्षा.
हा,
शा.
हा.
मग मा बुवाला वाटलं हला, हे काय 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 झालं. मग बुवा चालला पळत, विचार घ्यायला घरी.
हा हा.
आता मा बुवा रनिंगच करत होता, चालला पळत पळत, दिसली त्याच्या बुवाची रिक्षा.
बराबर.
काही काही तीन चाकाची होती बरं ते, तीनच चाकाची होती ना.
हा. अरे बापरे, ठीक आहे.
हा, तीन.
हा भाऊ, तीन चाक्यात चालू बाबा.
मग मा बुवा गेला हो पळत पळत. मग याच्या बुवाची अवकाश झाली होती ना.
गेला.
हा.
याचा बुवा या रिक्षाची खून पडे, घडी खून पडे.
हा.
अरे अरे वा.
अरे बापरे, का रे बा?
आणि मग बुवाले रनिंग मोडणं पडली भाऊ.
हो.
हा.
सोळाशे मारणं होतं, चौदाशेच मारलं.
अरे बाप. अरे बापरे.
अरे.
आणि याच्या बुवाचा थांबला मग.
हाव का?
हा.
हा, मग थांबला थांबला. आणि बाळ बुवा डाय तिच्या बुवाचं नाव काय होतं काय माहीत.
हा.
त्या बुवाने डायरेक्ट मा बुवाला बोलावलं आणि मग पैता पैता काही ते काही पडेल होतं म्हणे बुवा हंडी.
अरे बापरे, का होईल? हा हा.
गेला मा बुवा दडी मग.
हा.
मग याच्या बुवाला पाहिलं, याचा बुवा म्हणे भो मग हंडी पडली, मग उचल.
हा.
मग याच्या बुवाची व्हायला होती थंडी आणि मग बुवाने एका रपक्यात उचलली हंडी.
हा.
हो.
ओ बाप.
जाबे मग.